म्हणतेस तिकडे पाय, तिकडे पाय ना, डाग नाही दिसत तर.
गरमी खूप आहे पाण्यामुळे. पक्षी पण आमच्या घरी येतात पाणी प्यायला आहे. बघा किती सुंदर आहे. काय म्हणतात याला माहीत नाही, लावा म्हणतात काय म्हणतात तर एवढं काही माहीत नाही. चिमणीसारखं आहे, कवडी कवडी म्हणतात कोणाला. आमच्या कपडे पाणी पित आहे. पक्ष्यांना पण इकडे तिकडे पाणी ठेवायला पाहिजे, चारा ठेवायला पाहिजे.
हा.
उडाली हे बघा, इथं बसली
ते राजेश्वरी पाहिजे त्याच्याकडनं.
ते चिमणी, इकडे बसली चिमणी पण. आमच्या घरी खूप येतात पक्षी. बघा चिमणी दिसतंय आणि कवडी तिथं बसली आहे.
ठेवणे
पाणी प्यायसाठी आले होते.
तेव्हा पण पानं बनवतो.
माझ्या मुलीला सवय आहे या पक्ष्यांना थोडं पाणी टाकायचं, तांदूळ द्यायचं.
बहु मेहनत आहे त्याचा मोटू जमला अजून 20 दिवस झाले तरी त्याचा मास नाही निघत.
घरातले आणू आणू टाकते तांदूळ, परत टाकते, असं आहे.
थोडस वेळ एवढीच काऊन नाही म्हणजे पिवळा कसा आला?
पिवळा कलर झाला.
आमच्या घरी कोंबड्या होत्या, पण आता नाही. हा कोंबड्यांचा घर आहे.
निघतेच ना थोडसा वेळ, एक दिवस
झाड आहे खूप.
व असे हे एवढूसा नगभर आहे ना, हाच मी 10 दिवस ठेवलो तरी नाही निघत.
इथं खरटा बनवले आहे आमच्या झाडावर. खरटा बनवले आहे आमच्या झाडावर, ते दिसत नाही आता, ताडपत्री आहे. तर चिमणी येऊन पुन्हा बसली.
सांगते डॅडी को सुट्टी आहे सरकारी.
इथल्या इथं पक्षी राहतात आमच्या घरी. झाडं वगैरे आहे, थोडा बादल त्यांना पण पाहिजे, थोडा थंडावा त्याच्यासाठी नाही का.
घेतलीस का मग अंदर कलर बदलायची
आणि राणी आहे, त्यांना खेदत जाते आले का तर.
एक्झाम आहे, झाले नाही.
TCS वाले बाकी आहे.
ते बघा पक्ष्यांकडे कशी पाहते.
किती दिवस
Gap gap.
राणी, तुला आवडतात का पक्षी?
तरी
हप्ता.
का ब का त्यांना खेदतच राहते तू?
हप्ता
हा राणी,
येतो म्हणलो होतो पवन. अव मी त्याले नाही का तुले समजून मेसेज केलं पवनले, म्हणजे तू ना तो स्टेटस एकच टाकल्या ना काल व तो नाहीच टाकला स्टेटस तुमची गँगची.
का का म्हणते तू? तू का म्हणते? थांब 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 थांब. हे बघा आता मला व्हिडिओ करू देत नाही आहे. थांब थांब थांबा थांबा थांबा. अरे गुच्छ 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 हा गुच्छ.
तर मी नाही का अव हिचं नाव काय व अशी म्हणून त्याले टाकलं.
थांबा.
आपण नंतर पाहतो तर हा काम नाही का, हे काम कशी बोलताय का म्हणजे पाहतो नाव तर पवन म्हणून.
तिकडे घरकाम चालू आहे. आमच्या घरासमोरचा प्लाट आहे.
म्हणलं अरे राजेश्वरी समजून मी तुझ्यासोबत व व करून बोलत आहो म्हणून.
डबल मजली चढवत आहे तिथं घर.
नाव विचारलं ना तसंच त्याला विचारलं.
जांबाचं झाड आहे, जांब लागायचे याला,
त्याला म्हणलं येतो म्हणलं उद्या तुझ्या घरी आलं का कोणती आहे का म्हणतो, का म्हणताय तुम्ही,
लागतील आता.
उद्या येणार.
आमच्या घरावरचा वातावरण खूप छान आहे.
का म्हणताय तुम्ही? अरे तुझ्या घरी म्हटलं मारतो आहे का म्हणलं, तर नाही आहे म्हणे.
छान आहे आमचा मोल पण.
उद्या येईल मी 6:30 वाजता जाऊ.
पांढऱ्या फुलांचं झाड आहे.
सकाळी काय
ते बघ, त्यांच्या घरी दिसत आहेत का तुम्हाला?
ते बोले आमचा थेंब घेऊन सगळा होईल, तेव्हाच ते कम्प्युटर येणार आहे.
बा किती सुंदर वाटते.
हा
किती सुंदर कुंड्या लावल्या आहेत. ऑनलाईन आहेत या,
6:30 ते
12.
खूप छान दिसतात.
का मग
नाही, एकच शिफ्ट आहे.
ते स्कॅनरवाले नाही येत आहेत.
साईडच्या घरी आहेत ते.
ते वाले एक पोरगी वरती आहे. एक पोरगी लागली इन्व्हिजिलेटर म्हणून आणि एक नाही ते एक ही आहे. अजून बाहेरच्या चार पोरी आहेत.
नाही दिलं. आमच्या
नाही, त्यांनी दिलेच नाही.
राणे, दादा कुठं गेला? हे बघ दादा आला.
एक्झामच्या
काहीच नाही.
राणी.
TCS वाले.
जूनपर्यंत काहीच नाही.
राणी, ते बघ चिमणी.
हो, पण कंटिन्यू नाही ना, कारण 13, 16, 21, 22, 23, 28 दोन
घेतली का तू चिमणीला? ह राणी, ओ राणी, चिमणीला घेतली तू?
म्हणजे चार पाच सीएस पण असे अदामदामध्ये आहे.
महाराणी आहे, महाराणी आमची. बघा महाराणी कोणाकडे बघताय, कोणाकडे लक्ष आहे तिचे. राणी, कोणाकडे पाहताय तू? हम्म.
सगळे आहेत म्हणते ते. त्या दिवशी आम्ही गेलो होतो ना लग्नाला, तो आला होता. त्याचं नाव काय?
कोणत्या लग्नात?
हिच्या कानाची आणि शेपूटची बाय तारीफ होते आमच्या महाराणीची.
रात्री गेलो होतो.
कुठे त्या
कोणी दिसली का विचारतात तुमच्या राणीची शेपूट रंगवली का, कान रंगवले का?
हा.
हो, त्याचा मित्र
पण आमची राणी आहे सुंदर, हो ना ग राणी?
त्या दादाचा समीर.
नाही का?
राणी
समीरचा.
हा हा.
तर
एका जागेवर नाही राहत,
का सांगत होता तो शिवचा टायगर ग्रुप आहे ना, त्याच्यामध्ये होता तो.
तिचा पाय जागेवर नाही. काय हुंगत आहे तू तिकडे? हम्म राणी, काय हुंगत आहे बा?
मग तो दोघे जण, ते दोघे जण
काय दिसलं तुला?
पण साधा व्हिडिओ बनवते.
हो, लाईक करत जा आणि शेअर करत जा मला.
म्हणजे पहिले असे बनवून ठेवते, मग एडिट करते.
कोंबडे पण आहे बघा, दुसऱ्यांच्या आहे, आमच्या नाही. तू दिसते बा आता.
हे आमच्या घरा शेजारची म्हणा.
हे आमच्या घरा शेजारची मुलगी आहे.
छोटीशी लड्डू मुलगी आहे म्हणा.
काय व हे काय चॅनलचं नाव?
गणपती बाप्पा का काय मी शेअर केलं वाटते ना तुले?
कोटिका.
केले तरी.
तू अजून तरी पाहिली नाही बा माझा. पाय ना, लाईक वगैरे करत जा.
अगं होते.